म्हणजे स्वामी समर्थांनी <clears throat> बाळप्पांना आपल्या गळ्यातले रुद्राक्ष दिले, पायातला खडावा दिल्या आणि छाती दिली. तर ते जे स्थान आहे त्याला सांगितलं की औदुंबराखाली बस आणि माझं कार्य कर. तिथे बाळप्पांनी काय केलं, नंतर त्याच्यावर स्वामींची मूर्ती स्थापन केली आणि म्हणून त्या स्थानाला तो गुरुमंदिर म्हणून म्हणे म्हणू लागला. तर अशा रीतीने ते गुरुमंदिर म्हणून स्थापन झालेलं आहे. आणि बाळप्पा हे जवळजवळ महाराजांनंतर बत्तीस वर्ष जगले. अठराशे अठ्ठ्याहत्तरला महाराजांनी देह सोडला, परंतु बाळप्पांनी एकोणीसशे दहाला देह सोडलेला आहे. त्यामुळे ते जे स्थान आहे ते महाराजांची पुढली जी माहिती आहे ती बाळप्पांनी संपूर्ण सगळ्यांना सांगत गेलेले आहे. कारण महाराज गेल्यानंतर ते स्थान बाळप्पांना मिळालेलं आहे आणि त्यांनीच सगळ्यांना महाराजांची पुढली माहिती सांगत गेलेली आहे. त्याच्यानंतर त्यांचे शिष्य gangadhar swami म्हणून होते, ते एकोणीसशे दहा ते एकोणीसशे पासष्टपर्यंत ते कार्य करीत होते. अशा रीतीने त्यांनी तिथे कार्य केलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांचे शिष्य म्हणून होते ते म्हणजे गजानन महाराज अक्कलकोटचे, ते एकोणीसशे पासष्ट ते एकोणीसशे सत्त्याऐंशीपर्यंत तिथे होते. हे जे इथले महाराज आहेत स्वामी सुमंताश्रमजी महाराज, हे जे आहेत यांनी अक्कलकोटमध्ये एक म्हणजे कोल्हापुरात ते शिक्षणाकरता होते एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे ब्याऐंशी सालापर्यंत. त्यावेळेला त्या दहा वर्षात ते तिथे जात असत अक्कलको म्हणजे अक्कलकोटला, आणि तिथे त्या गजानन महाराजांना भेटत असत. तर त्या गजानन महाराजांना भेटत असताना त्यांच्या लक्षात आलं होतं की हेही पुढे संत होत आहेत, म्हणून त्यांनी त्यांना त्यांची दीक्षा दिली आहे, अग्निहोत्राची दीक्षा दिलेली आहे. सूर्योदय आणि सूर्यास्ताला अग्निहोत्र केलं जातं, ती दीक्षा त्यांनी इथे दिलेली आहे आणि ह्या महाराजांनी ती दीक्षा सगळ्या स्वामी भक्तांना दिलेली आहे आम्हाला. आणि ते त्याप्रमाणे इथे दररोज सकाळी सूर्योदय आणि सूर्यास्ताला आहुती दिल्या जातात, दोन फक्त. ती अग्निहोत्राची उपासना इथे आमच्याकडे दररोज चालू असते. गेली तीस वर्षे ही उपासना चालू आहे. अशा रीतीने त्यांचे कार्य केलं आणि ते त्यांना जे जाणवलं होतं की हे संत होत आहेत म्हणून ते यांनी ते संतपद प्राप्त केलेलं आहे. आणि हे इथे तिथल्या तिन्ही स्थानं त्यांनी इथे निर्माण केलेली आहेत अक्कलकोटची. मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जी म समाधी आहे ती मारुती मंदिरा मंदिरात आहे, ती एकोणीसशे शहाण्णव साली बांधली गेलेली आहे. नंतर गुरु पंचायतन म्हणून आमच्या इथे मंदिर आहे, तिथे पाच दत्तावतार एकत्र बसवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये अत्रिपुत्र दत्त आहेत पहिले, नंतर दुसरे आहेत ते श्रीपाद श्रीवल्लभ आहेत, नंतर स्वतः स्वामी समर्थ आहेत आणि स्वामी समर्थांच्या डाव्या हाताला तिथे नृसिंह सरस्वती आहेत. आणि स्वामी समर्थांचे पहिले शिष्य आहेत ते श्रीकृष्ण सरस्वती कोल्हापूरचे, त्यांना कुंभार स्वामी पण म्हणतात, कारण ते कुंभार स्वामी कुंभार गल्लीमध्ये त्यांचा मठ आहे, त्यामुळे त्यांना कुंभार स्वामी म्हटलं जातं. तर ते जे आहेत ते पुढे आहेत. असे पाच दत्तावतार एकत्र बसवलेले आहेत, म्हणून आम्ही याला गुरु पंचायतन म्हणतो. पण बाळप्पांनी जे स्थान निर्माण केलं आहे त्याला तिथे त्यांनी स्वामींची मूर्ती स्थापन केली आहे, म्हणून त्याला तो गुरु मंदिर म्हणत असे. आणि या तिन्ही वस्तू त्यांच्या तिथे आहेत आणि तिन्ही वस्तूंची तिथे पूजा केली जाते. त्याचं हे गुरु पंचायतन हे प्रतीक आहे. अशा रीतीने ही संपूर्ण समर्थवाडीची माहिती मी तुम्हाला उद्घाटन करीत आहे.